हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज आपण धपाटे बनवणार आहोत पत्ताकोबीचे. पत्ताकोबीचे धपाटे बनवण्यासाठी इथे मी अर्धा पत्ताकोबी घेतला आहे, थोडीशी शिमला मिरची, गाजर आणि एक कांदा घेतला आहे. धपाटे खाल्ल्याच्या नंतर तुम्ही म्हणसाल हे मस्त मंचुरियन सारखंच लागतंय. चला मग आता बनवूया. आपण आता गाजर शिमला मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. गाजर वाटल्या जात नसेल तर एकदम बारीक काप करून घ्या तुम्ही. माझे थोडेसे गाजर मोठे मोठे राहिलेत. आता आपण हे वाटलेलं सर्व मिश्रण एकत्र करूया. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण इथे अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेऊया. एक वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड. हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी जास्त एकदम घालायचं नाही, कारण पत्ताकोबीला पाणी सुटतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. आता धपाट्यासाठी पीठ मळून तयार झाले आहे. आता आपण धपाटे करून घेऊया. हा ओला कपडा करून घ्यायचा आणि कपड्यावर थोडंसं पाणी टाकून त्यावर थोडा पिठाचा गोळा ठेवून धपाटे थापटून घ्यायचे. हाताला चिटकतं म्हणून थोडंसं हाताला पण पाणी लावून घ्या. आपलं धपाटं तयार झालं आहे. थोडेसे होल पाडून घ्या. आता तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्या आणि जे कपड्यावर धपाटं थापला आहे तो हळूच कपडा घेऊन त्यावर टाकून घ्या तव्यावर.
आता धपाट्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे थोडीशी वरची बाजू पण उकडल्या जाते. खालच्या साईडला आता आपलं धपाटं थोडंसं शेकत आलेलं आहे. थोडंसं तेल सोडून वरचं झाकण काढून घ्या. तुम्ही बघू शकता मस्त असं धपाटं भाजलं गेलं आहे. आता होलामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आणि छानपैकी असे धपाटे भाजून घ्यायचे. मस्त टेस्टी असे धपाटे तयार झाले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.